मोनालिसा भाग पाच. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मोनालिसा तिच्या आयुष्यात काही तासातच घडलेल्या गोष्टी आठवून रडत बसलेली बेडवर. डोळ्यात अखंड पाणी, अश्रू थांबायचं नावच घेत नव्हतं. फ्लॅशबॅक. बाईकवरून फिरताना मजामस्ती करतानाचा प्रसंग आठवतो तिला. अगं मोनू, तुझे डोळे किती सुंदर आहेत. अशा हिरव्या डोळ्यांची मुलगी इतर मुलींना अपवाद तूच एकमेव असावीस. मला खूप आवडतात तुझे डोळे. तुझ्या डोळ्यांमध्ये कायमस्वरूपी मलाच साठवून ठेव. इतर कोणाला जागा देऊ नकोस. मोनालिसा त्याच्या खांद्याला मारत बोलते, गप ए सारंग, काही काय बोलतोयस? तुला माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. हो गं मोनू, मला माहिती आहे. I love you darling. ती I love you to बोलत मागून त्याला घट्ट हग करते. मोनालिसा वास्तवात येऊन स्वतःशीच, सारंग, का वागलास तू माझ्यासोबत असा? तूही खूप प्रेम करत होतास माझ्यावर, मला माहिती आहे. मग तू असा विश्वासघात का केलास माझ्यासोबत? माझे आई वडील कोण आहेत हे मला नाही माहिती, पण त्यात माझा काय दोष आहे? तुला सगळं माहिती होतं तरी तू माझ्यावर प्रेम करत होतास. मग तुझ्या आईला का नाही समजावून सांगितलंस तू? माझ्यावरती असणाऱ्या तुझ्या प्रेमासाठी तू आणखी प्रयत्न करायला हवे होते सारंग. तू जर वेळेत माझ्यासोबत लग्न केलं असतंस तर माझ्यावर हा वाईट प्रसंग ओढावला नसता. तेवढ्यात तिची केअरटेकर दरवाजावर नॉक करते. त्या आवाजाने मोनालिसा तिच्या विचारातून बाहेर येऊन तिचे डोळे पुसते आणि स्वतःला नॉर्मल करत तिच्याकडे पाहते. ती केअरटेकर बोलते, मॅम, सरांनी कॉल केलेला. तुम्हाला जेवून घ्यायला सांगितलं आहे त्यांनी. तुम्ही जेवला नाहीत तर मला आत्ताच्या आता जॉब सोडून जायला सांगितलं आहे सरांनी. मोनालिसा विचारते, कुठे आहेत तुझे सर? अजून घरी आले नाहीत का? केअरटेकर नाही आलेत बोलते. मोनालिसा विचारते तिला, कधी येणार आहेत ते? ती माहिती नाही बोलते. मग तू त्यांना मी जेवली म्हणून सांग. केअरटेकर बोलते, मी खोटं नाही बोलू शकत मॅम. माझं काम मी प्रामाणिकपणे करते.
त्याच्यावरच तर माझं आणि माझ्या घरच्यांचं पोट भरतं. मोनालिसाला पण आता खूप भूक लागलेली असते. सकाळपासून तिच्या पोटात अन्नाचा कण नसतो. तिच्यासाठी पण आता भूक कंट्रोल करणं शक्य नव्हतं. ती केअरटेकरला, बरं ठीक आहे, आण तू माझ्यासाठी जेवण. ते ऐकून केअरटेकर खुश होऊन जेवण आणण्यासाठी जाते. दुसऱ्या दिवशी मोनालिसा फ्रेश होऊन केअरटेकरला बोलते, तुझ्या सरांना कॉल करून सांग मी चालली आहे. केअरटेकरला वाईट वाटतं मोनालिसाच्या बोलण्याचं, पण ती तरी सारखं सारखं मॅडम जाऊ नका किती बोलणार. ती ऋग्वेदला कॉल करून सांगते, मोनालिसा मॅडम चालल्या आहेत. ऋग्वेद बोलतो तिला सांग ती तिथून कुठेच जाऊ शकत नाही म्हणून. केअरटेकर ऋग्वेदचं बोलणं जसंच्या तसं मोनालिसाला सांगते. मोनालिसाला आता खूप राग येतो. पहिलाच माझ्यावर अत्याचार केलाय त्याने आणि आता तो त्याची मनमानी करत आहे माझ्यावर. कोणत्या अधिकारांनी तो मला थांब म्हणून बोलत आहे. मला नाही थांबायचं एकही क्षण आता इथे. मला कोणाला काही सांगायचं पण नाही आणि इथे थांबायचं पण नाही. ती रूमबाहेर पडून जाऊ लागते. सिक्युरिटी गार्ड अडवतो तिला. मॅडम, तुम्ही असं घराबाहेर जाऊ शकत नाही. तुम्हाला घरातून बाहेर जाऊ देण्याची ऑर्डर नाही मला. मॅडम प्लीज नका जाऊ तुम्ही. तो सिक्युरिटी गार्ड तिला हात जोडून विनवणी करत होता. पण आता मोनालिसा ऐकण्याच्या मूडमध्ये अजिबात नव्हती. ती त्याचं काही न ऐकता घरातून बाहेर पडते. घरातून बाहेर तर पडते ती, पण जाणार कुठे होती काहीच माहिती नव्हतं तिला. रस्ता दिसेल तसं चालत होती ती. तो सिक्युरिटी गार्ड ऋग्वेदला कॉल करतो, सर, मॅडम घरातून निघून गेल्या. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. ऋग्वेद मोठ्याने, काय? निघून गेल्या म्हणजे? अशा कशा निघून गेल्या आणि कुठे गेल्या? सिक्युरिटी गार्ड, माहिती नाही सर, मॅडम कुठे गेल्या. ऋग्वेद कॉल कट करून हातातील महत्त्वाचं काम टाकून मोनालिसाला शोधण्यासाठी निघतो त्याच्या ऑफिसमधून बाहेर. मोनालिसा चालून चालून खूप थकलेली. ती आता एका मंदिरात जाऊन बसते. खूप वेळ मंदिरात बसलेली असते ती. म्हणून पुजारी विचारतात तिला, मुली इथे एवढा वेळ का बसली आहेस तू? काय सांगणार होती मोनालिसा त्यांना? ती काही न बोलता मंदिरातून बाहेर पडते. रोडवर बराच वेळ उभी असते ती. आता दुपारचं ऊन लागत होतं आणि तिच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागलेल्या.
काहीच अंतरावर समोर दोन टपोरी मुलं केव्हापासून घाणेरड्या नजरेने तिच्याकडेच पाहत होती. तिला ते एकदम बेकार वाटलं. ती तिथून जाऊ लागते. तर त्या दोन मुलांमधला एक बोलतो, ए जाऊ लागली बघ ती. दुसरा बोलतो, पकड तिला, पाखरू लईच भारी आहे, असंच हातातून नको जाऊ द्यायला. त्याचे त्यांचे शब्द मोनालिसाच्या कानावर पडत होते. त्यामुळे ती जास्तच घाबरली आणि जोरात पळू लागली. तशी ती मुलं ओरडू लागली, ए पळतेस कुठे, थांब ए. ती जेवढ्या वेगाने पळत होती तेवढ्याच वेगाने ते तिच्या मागून तिला पकडण्यासाठी पळत होते. टवाळखोर मुलांपासून स्वतःला वाचवण्यासाठी दुपारच्या भर उन्हातून पळत होती ती. पळता पळता ती समोरून येणाऱ्या एका कारसमोर येऊन पडते. कारमध्ये ऋग्वेद असतो. तो तिला पाहून उतरतो पटकन कारमधून, तिला व्यवस्थित उभं करतो तो. ती दोघं टपोरी मुलं ऋग्वेदला पाहून तिकडच्या तिकडे पळून जातात. ऋग्वेद मोनालिसाला विचारतो, एवढी का पळत होतीस आणि एवढी घाबरली का आहेस तू? सांगितलं होतं ना तुला घरातून बाहेर पडू नकोस म्हणून. ती खूपच थकलेली, त्यात घाबरलेली, म्हणून तिला बोलायला जमत नव्हतं. तो तिला पकडून कारमध्ये बसवतो. काही न बोलता गपगुमान गुपचूप ती त्याच्यासोबत बसते कारमध्ये. ऋग्वेद तिला त्याच्या ऋग्वेद मेन्शन बाहेर सोडून पुन्हा ऑफिसमध्ये निघून जातो. ऋग्वेद कधी घरी यायचा आणि कधी घरातून निघून जायचा तिला काहीच कळायचं नाही. त्याला पण तिच्या नजरेला नजर मिळवायला अपराध्यासारखं वाटायचं, त्यामुळे तो तिच्यासमोर येत नव्हता. असेच पंधरा एक दिवस जातात. ऋग्वेदची आई वडील आणि भाऊ दुसऱ्या विलामध्ये राहत होते आणि ऋग्वेदने स्वतः घेतलेल्या ऋग्वेद मेन्शनमध्ये तो राहायचा. तसा तो दोन्हीकडे राहत होता. बऱ्याच दिवसांपासून ऋग्वेद घरी गेला नाही म्हणून त्याची आई त्याला भेटण्यासाठी ऋग्वेद मेन्शनमध्ये येते. नव्हता तो घरी. त्याच्या आईने कॉल करून सांगितलेलं त्याची आई त्याला भेटायला येणार आहे ते. तो निघाला होता घरी यायला, पण अजून घरी पोहोचला नव्हता. ऋग्वेदची आई ऋग्वेद मेन्शनमध्ये आल्यावर तिला एक वीस एकवीस वयाची सुंदर मुलगी दिसते. आई दुरूनच पाहत असते तिला. दिसायला एकदम रेखीव, गोरा रंग, हिरव्या डोळ्यांची, केसांची लांब सागरवेणी घातलेली, कानात नाजूक कानातले, मेकअपचा लवलेश नव्हता तरी ती सुंदर दिसत होती. साधा पंजाबी ड्रेस घातलेला.
कोणालाही तिच्या सौंदर्याची भुरळ पडेल अशीच ती दिसत होती. साधी सिंपल पण खूप छान. तिला पाहतच त्याच्या आईला खूप आनंद झाला. आई लगेचच तिच्याजवळ गेली. तिला काही विचारणार तेवढ्यात मागून ऋग्वेदचा आवाज आला, आई. आईने लगेच मागे वळून पाहिलं आणि मोनालिसा पटकन तिथून निघून रूममध्ये गेली. ऋग्वेद आईजवळ येतो. त्याच्याकडे प्रेमाने पाहून आई बोलते, किती दिवस झाले तुला पाहिलं नाही. आई वडिलांना भेटायला घरी यायला वेळ मिळत नाही का तुला? तो बोलतो, आई तुला माहिती आहे ना कामाचा व्याप. आई बोलते, हा हा तुझं ते नेहमीचंच आहे. बस कर तुझं कामाचं पुराण. मला सांग ही सुंदर मुलगी कोण आहे ते. त्या मागे वळून ऋग्वेदला बोलतात. पण त्यांच्या मागे मोनालिसा नव्हती. ती तर केव्हाच तिथून निघून गेलेली. आई पुन्हा ऋग्वेदकडे पाहत, अरे आता इथे होती, कुठे गेली ती सुंदर मुलगी? ऋग्वेद, कोण आहे ती मुलगी माहिती नाही मला, पण ती सून म्हणून आवडेल मला. आई हसतच ऋग्वेदला बोलतात. आम्ही अमितचं रजिस्टर लग्न लावून दिलं. तू तर मोठा भाऊ आहेस अमितचा. तसं तर पहिलं लग्न तुझं व्हायला हवं होतं ऋग्वेद, पण जाऊ देत. अमितने प्रेम केलं मानसीवर. त्याचं बाळ वाढतंय मानसीच्या पोटात, म्हणून घाई करावी लागली अमितच्या लग्नाची. ए सांग ना ऋग्वेद, कोण आहे ती? आई त्याला विचारत होती. तो विषय बदलत, आई तू आत्ताच आलीस ना? बस, पाणी वगैरे घे. पाणी पिण्यासाठी नाही आली मी. मला याच विषयावर तुझ्यासोबत बोलायचं होतं म्हणून आले मी. तुझी वाट पाहून दमले. आज येशील उद्या येशील तू घरी, पण तू काही आलाच नाहीस. शेवटी बघ मीच आले तुला भेटायला. तुझ्या बाबांनी आज काय ते क्लिअर करून यायला सांगितलं आहे मला. सांग ती मुलगी कोण आहे? तुला आवडते का? तू घरी का आणून ठेवलंस तिला? ऋग्वेद बोलतो, अगं आई तसं काही नाही बोलतो. मग कोण आहे ती आणि इथे काय करते? आई विचारत असते. पण आईला काय सांगावं कळतच नव्हतं ऋग्वेदला. तिच्यावर त्याने जबरदस्ती केली कसं सांगणार होता तो आईला? तू काहीच नाही बोलत ना, थांब मी तिलाच जाऊन विचारते. त्याची आई त्याला मोठ्या आवाजात रागवून बोलते.
तो, आई थांब, नको जाऊस, सांगतो मी. सांगायचं कसं आईला हा विचार त्याच्या मनात त्याला भेडसावत होता. पण सांगावं तर लागणार होतं त्याला आईला. आईपासून तो काही लपवून ठेवू शकत नव्हता. घडलेला सर्व प्रकार तो सांगतो आईला. अमितची गर्लफ्रेंड समजून त्याने निष्पाप निरागस मोनालिसावर कशी जबरदस्ती केली, कसा त्याने तिच्यावर अत्याचार अन्याय केला, सगळं तो आईला सांगतो. आई त्याच्या पटकन कानाखाली लावून देते. किती गर्व अभिमान होता मला माझ्या मुलावर आणि तू असं घाणेरडं कृत्य केलंस. तुला तुझ्या आई वडिलांनी केलेले संस्कार आठवले नाहीत का? किती वेळा समजावले तुला तुझ्या रागावर नियंत्रण ठेव म्हणून, पण नाही, ऐकायचं नाही. स्वतःच्याच मनाचं खरं करण्याची जी सवय आहे तुला. आई बोलते, ऋग्वेद, लग्न करावं लागेल तुला त्या मुलीसोबत. तिची काहीच चूक नसताना तू तिला शी. तिची काही स्वप्न असतील, पण तू तुझ्या अविचारी वागण्याने तिची स्वप्न चुरगळून टाकलीस. ऋग्वेद बोलतो, आई मला मान्य आहे मी चुकलो, पण मला लग्न करायला नको सांगूस तिच्यासोबत. मला लग्न नाही करायचं आहे. तुला लग्न नाही करायचं तिच्यासोबत, मग तू तिला एवढा दिवस घरात ठेवून का घेतला आहेस? आणि तू चुकला नाहीस तर तू अपराध केला आहेस, अपराधी आहेस तू तिचा. ऋग्वेद शर्मेने मान खाली घालतो आणि बोलतो, आई ती अनाथ आहे, तिला कोणी नातेवाईक नाही आहेत, ती कुठे जाणार? म्हणून मी तिला काही दिवसांसाठी आणि माझ्या हातून केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून मी तिला आसरा दिला आहे. आई विचारते, काही दिवसानंतर काय ऋग्वेद तिचं? मला नाही माहिती, मी पुढचा विचार नाही केला अजून. ऋग्वेद बोलतो. त्या ऋग्वेदच्या आणखी एक कानाखाली ठेवून देतात आणि बोलतात, पुढचा विचार कर मग तिच्यासोबत लग्न करण्याचा. आई त्याच्या समोरून निघून मोनालिसाला भेटण्यासाठी जातात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.